60 रुपयाला बघा. संक्रांतीला वाण देण्यासाठी खूप सुंदर असं ऑप्शन.
100 रुपयाला सर.
100 रुपयाला. वा.
महिलांसाठी 10% डिस्काउंट आहे.
महिलांसाठी 10% डिस्काउंट.
मात्र डिस्काउंट आहे.
अहो लिहिलेलं आहे. ही सुरमई असा, हे बघा.
प्युअर मँगो बर्फी.
हे बघ, वेगळं आहे काहीतरी.
वेगळं आयटम आहे. बांगडा फ्राय, मटन मसाला, उजडी मसाला.
बांगडा फ्राय, मटन मसाला, वजरी मसाला.
निळू भाऊ, निळू भाऊ, त्या मायला त्या बाईच्या कानामध्ये झुमके ना झुमके कोणी दिले माहिती आहे? कोणी? मी दिले, मी. कोण निळू फुले हळू दादांना म्हणतात, अरे दादा, त्या बाईच्या कानातले झुमके तू दिले बरोबर आहे, त्या बाईच्या अंगावरचे करकरीत साडी दिली बरोबर आहे, पण दादा तुला हे माहिती का त्या बाईच्या हातामध्ये मूल आहे ते कुणाचं आहे?
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर konkani indian ek pravas. तर मित्रांनो, नवीन वर्षामध्ये आता नवी मुंबईमध्ये सुद्धा कोकण महोत्सव चालू झालेला आहे. आज मी आलोय सानपाड्याला सेक्टर 8 मध्ये. इकडे कोकण महोत्सव भरवण्यात आलेला आहे. आज आपण तो एक्सप्लोर करणार आहोत आणि त्यासोबत सोबत इकडे ना एक मिमिक्री आर्टिस्टचा शोही आहे, तो सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. ते येण्याचा जो पत्ता आणि किती तारखेपर्यंत आणि वेळ काय आहे सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. हे बघा, हा भव्य असा कोकण महोत्सव आहे. तारीख आहे 4 तारीख ते 11 जानेवारी. वेळ जी आहे ती संध्याकाळी आहे, 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत. कैसा आहे छोटा छोटा पाऊच?
60 रुपये.
हा, 60 रुपया.
60, 60, 60 है, 40 है, 30 है, ये भी 60 है, 120 है.
हे पण आहे. हे बघा, हे 60-60 रुपयाला आहे.
हे 250ला आहे.
250ला. आणि पोटली बॅग
280. याच्यात कमी होते भाऊ.
कशी आहे ही बॅग?
ही 120 आहे, 100 रुपये आहे.
120, 100 रुपये. बघा हे.
ये मनी बैंक है.
अच्छा, मनी बँक आहे. कितीला हा?
ये 200 है, 250.
200 ये 250.
250.
पोळपाट कसं आहे रे पोळपाट मित्रा?
ये 250.
250. हा प्राइस आहे दादा इनका?
200 वाला, 150 वाला.
200 वाले आणि 150 वाले. हे बघा, हे सगळं बाहेर आहे. बघा, हुतात्मा बाबू गेनू मैदान आहे सेक्टर 8ला सानपाड्याला. आणि आता आपण आतमध्ये चाललोय. कैसा आहे ये? 100 रुपया कोई भी लो. हे बघा,
आवाज करेंगे.
इधर आवाज कर है आता. अच्छा, बघा असा आवाज येतो. 100 रुपये ना, कोणतंही घ्या.
40ला एक है, 100ला पाहिजे.
40ला एक आहे आणि 100ला.
पानी का पाइप लीकेज ब्रेक होता है.
हे बघा, उदाहरण पण दाखवतोय दादा.
एक प्लम्बर आता है तो 300-400 रुपया खर्च होता है और पानी भी बंद करना पड़ता है.
बघा बघा.
फिर चलते हुए पानी नहीं ये आता है, बस इम्पोर्टेड बाहर से आता है.
अच्छा, आता बघा,
क्राफ्ट वाला तो किसी भी दुकान में आपको मिल जाएगा, ये नहीं मिलेगा.
आता बघा हा लिकेज कसा बंद करतोय.
कस्टमर खुद बोलते हैं कि नहीं, ये सिर्फ लोकल में नहीं है.
अच्छा,
ये मशीन है इस साइज का, तो इस साइज में मशीन में यूज करेंगे, नहीं है तो डायरेक्ट मेल्ट कर लेंगे गैस चूल्हे कैंडल लाइटर से.
हाँ हाँ,
इसे प्लास्टिक, फाइबर, पीतल, steel, marble tile, PVC pipe, Sintex, furniture, glass, metal, बच्चे का खिलौना, गाड़ी का indicator, leg guard, motor guard, hanger, hook तक लगाइए, कील मारने की जरूरत नहीं.
अच्छा,
एक सैंडल से बच्चे का ज्वाइन कर लेंगे, पैसा वसूल है.
घर में 5 साल यूज करेंगे, एक्सपायरी नहीं।
इसको मतलब जला के मेल्ट करने का.
हाँ, मशीन में भी यूज करेंगे, डायरेक्ट मेल्ट इस साइज का है मशीन तो
हा, आता बघा कसा लावतोय हा दादा.
हाई स्टिकिंग पावर इसको बोले। खर्चा कितना होगा देखिए।
हे बघा, बंद झाला.
मल्टीपर्पज गम इंडिया में ग्लू स्टिक नहीं बना सकता।
अच्छा.
अपने इंडिया में जो बना है नागपुर प्रोडक्ट और दिल्ली प्रोडक्ट वो आता है क्राफ्ट के लिए, जो बच्चे लोग थर्माकोल पेपर के यूज करते हैं।
हाँ हाँ, वो बना है, बराबर.
हाँ, और ये स्पेशली बना है इंडस्ट्री यूज के लिए
हाँ, इंडस्ट्रीज के लिए, बराबर बराबर.
and general use, high sticking power.
बराबर, ये अलग वाला ग्लू है. है ना, ये नंबर है ना.
मेरा नंबर है ना सर, मैं थाने में ही रहता हूँ।
ते मसाले. हे बघा, इकडे कोकण मेवा आहे आपला.
इकडे सगळा मालवणी मसाला आहे, लाडू खाजा आहे,
हा, लाडू खाजा, कुळीत पीठ आहे सर्व, शेंगदाणे लाडू.
कुळीत पीठ, घावना पीठ, आंबोळी पीठ, वडा पीठ.
आणि हे मसाले कसे आहे?
चला, आगरी मसाला 200 रुपये पाव, गरम मसाला 200 रुपये पाव.
हा, 200 रुपये पाव. हा,
हा संडे मसाला आहे, 200 रुपये पाव आहे.
संडे मसाला. हा, मालवणी मसाला.
हा एक हा कमी तिखटवाला आहे, व्हेज भाजीसाठी 175 पाव.
व्हेज भाजीसाठी उसळ. हा, बरोबर.
आणि मच्छी कढी, मच्छी फ्रायसाठी 150 रुपये पाव.
आणि मच्छी कढी, मच्छी मसाला.
ही गावठी हळद आहे, 150 रुपये पाव आहे.
गावठी हळद आहे, बरोबर.
हे डांगर पीठ, डांगराचं, उडदाच्या डाळीचं.
आणि डांगर पीठ उडदाच्या डाळीचं, बरोबर.
हे वडा एक मसाला कुळीत पीठ आहे, मसाला वसाला सगळं मिक्स आहे.
गावठी मसाला, कुळीत पीठ, मसाला टाकलेला, हा, बरोबर बरोबर.
ही साधी पिठी आहे, गरम सामान.
गरम गरम सामान टाकलेला ना. गोडा मसाला आहे, काळा मसाला, मिरची पावडर, काश्मीरी.
गोडा मसाला, काळा मसाला, हे मिरची पावडर कलरवाली, तिखटवाली, ही लसूण चटणी,
हा बरोबर. हा बरोबर. आणि शेंगदाणा चटणी, बरोबर.
शेंगदाणा चटणी, ते आगळ.
खायला मिळतं घरगुती आगळ.
हा, काजू चॉकलेट, 10 चॉकलेट असतं, एक 10 रुपयाला आहे, पुरा पॅकेट 100 रुपयाला आहे.
वा. काजूची चॉकलेट आहे. 10 चॉकलेट, एक 10 रुपयाला. वा, बरोबर बरोबर. हे बघा, हे दादा घेत आहेत आंबा पल्प. काही घ्या 10 रुपये. सर्व आहे ना, सर्व हे सर्व 10 रुपयाला आहे बघा. हे सर्व 10 रुपयाला आहे. हेअर ॲक्सेसरीज आहे, लहान मुलांची खेळणी आहे इथे. आणि हे पण ना फिक्स प्राइस आहे 120 रुपये. हे बघा, लहान मुलांची खेळणी आहे, कॅरम वगैरे सगळं प्लास्टिकचे आहेत. पण प्राइस काय आहे ताई? 120 रुपये. अच्छा. आणि गॉगल वगैरे पण आहे बघा ताईंकडे. और क्या प्राइस से चालू होता है किचन?
120 टका.
120 रुपया.
30 से स्टार्ट है.
30 रुपये से चालू है. कौन सा है 30 रुपये वाला? ये हा बघा, हा 30 रुपयाचा.
नीचे का सब 120. 120.
120. हे अँटिक कलेक्शन आहे, पेन वगैरे या जत्रेमध्ये पण आपल्याला पाहायला मिळतंय. की वाला आणि हे 100 रुपयाला आहे सगळे. अच्छा, ज्वेलरी बॉक्स आहे बघा. आणि 60 रुपयाला बघा. संक्रांतीला वाण देण्यासाठी खूप सुंदर असं ऑप्शन आहे, ताईने सुचवलं. आणि यामध्ये ना एवढे कलर पण आहे बघा.
तुम्हाला 550चे लेदरचे आहेत ते.
550चे आहे, लेदरचे आहेत का?
बाकीचे घेणार त्याचे 350 वाले.
अच्छा, हे 350 वाले आहे का सगळे?
हां, आपल्या माथेरानच्या चपला आहेत, हँडमेड बनवलेले आहेत.
माथेरानच्या चपला हँडमेड आहेत या सगळ्या.
हँडमेड आहेत, बनवलेले आहेत.
अच्छा, मग तिकडून बनवून घेऊन आलात का?
हा, आम्ही बनवून इकडे आणले. हे पूर्ण हँडमेड आहे आपले बनवलेले, हाताने पूर्ण बनवतो आम्ही.
डिझाईन आहे. वा. आणि याची काय किंमत आहे?
हे आम्ही 480 सांगतो, त्याच्यामध्ये डिस्काउंट होऊन जाणार.
480. डिस्काउंट होऊन जातं, कमी जास्त करून द्या. दादा 10 रुपये का? 10 रुपयाचं आहे बघा फक्त लहानवाला. हा, हे प्लेट 60 का एक? 100 रुपयाला 2. आणि ते वाला 50ला 3. हे बघा, हे 50ला 3 आहे.
एक पाहिजे ते 20 रुपये, 50चे 3.
हे बघा, बरंच काय आहे, बरंच काय आहे बघा. दीपक आहे, शुभलाभ आहे, असं बरंच काय आहे. आणि एकदम स्वस्त आहे या दादांकडे. बँगल्स 100 रुपया, कोई भी लो. ते पण घ्या 100 रुपये. आणि ते कसं आहे? हा, 100, सर्व 100 रुपये बघा. हे क्या है?
ये फूट मसाजर है,
ये फूट मसाज है क्या? कैसा रखने का पाव ऐसा?
चेअर पे बैठ के मसाज करायचं.
अच्छा, चेअरवरती बसून याच्यावर मसाज करायचा. आणि हे कितीला आहे?
हे 250 रुपये.
250ला आहे. अच्छा, हे काय?
ते सर हे ड्रायफ्रुट्स कटर आहे, काजू बदाम बारीक करायचे, त्याच्यामध्ये टाकायचे काजू बदाम पिस्ता असतो ना, काजू बदाम पिस्ता, छोट्या छोट्या वस्तू टाकाय, हात कापत नाही तुमचा, काय नाही त्यामध्ये घंट्यात काय मिनिटामध्ये की हा खीर आहे, कुर्मा आहे, काजू बदाम सर्व कटिंग होणार आहे घंट्यात काय मिनिटामध्ये.
अच्छा, काजू बदाम बारीक करण्यासाठी. हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा. हा, मग खिरीत वगैरे टाकण्यासाठी.
ड्रायफ्रुट्स कटर्स, काजू बदाम पिस्ता सगळं छान.
अरे वा, खूप बारीक होतात मस्तपैकी. आणि हे कसं आहे?
हे 100 रुपयाला सेट.
100 रुपयाला. वा, खूप छान आहे.
तर 2 सेल टाकायचे आणि अशा प्रकारे चालू आहे. हे कॉफी बीटर ऑपरेट करायचं वगैरे,
अच्छा अच्छा. हे काय कॉफी?
कॉफी बीटर, अंडी, छास, लस्सी काय पण मिक्स करायला, मिक्स लहान मुलाला दूध वगैरे द्यायला असं मिक्स मिक्स.
अच्छा अच्छा, छास. अच्छा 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 अच्छा, मिक्स करण्यासाठी. अच्छा, मिक्स करण्यासाठी बघा. आणि हे कितीला आहे दादा?
हे 120 रुपयाला.
120 रुपयाला.
1 स्पंज वगैरे, स्पेशल मोठा प्लॅटफॉर्म बारीक पाणी काढायला,
हे बघा, हे पण लागणारी वस्तू, मॅजिक टॉवल राईट, पाणी काढायला पाहिजे.
हे कांदा बारीक करायचा वगैरे, कांदा ककडी कांदा, हे 150ला, 150.
हा, हे कांदा बारीक करायचा. हे कितीला? 150ला आहे बघा.
कांदा
अच्छा, हे असं बघा, कांदा बारीक करण्यासाठी आहे बघा,
हे 40 रुपयाला,
खूप छान आहे. आणि हे कसं आहे दादा?
हे 200 रुपये.
200 रुपयाला. हे बघा,
8291387809.
कुर्तीच आहे बघा इकडे दादांकडे. आणि काय प्राइस आहे दादा? 500 पासून स्टार्ट आहे ना? लॉंग कुर्तीज आहे ना सगळं?
लॉंग शॉर्ट दोन्ही पण पूर्ण सेट आहे.
अच्छा अच्छा, पूर्ण सेट आहे. वा. आणि फक्त 500, फक्त 500 आहे. खूप कमी प्राइस आहे. एक रिजनेबल अमाऊंटमध्ये आणलेलं आहे या दादांनी. आणि एक मात्र असं स्टॉल आहे लेडीज गार्मेंटसाठी. मुखवास आणि कसं आहे पाव कसं?
नाही, 60ला 100 ग्रॅम आहे, 80ला 100
60. अच्छा, 60 रुपयाला 100 ग्राम आहे आणि हे 80 रुपयाला 100 ग्राम आहे.
हे 80ला 100 ग्रॅम.
विविध प्रकारच्या अगरबत्ती आहे. काय किंमत आहे तरी?
साहेब, 60 रुपयापासून ते 140 पर्यंत आहे.
अच्छा, 60 रुपयापासून 140.
140 पर्यंत.
हे आपले घरगुती आहे का?
हे घरगुती आहेत.
अच्छा, बघा, हे खूप बरं आहे.
आपले मराठी माणसासाठी काहीतरी, मराठी माणसासाठी काहीतरी केलं पाहिजे,
म्हणजे मराठी माणसांनी उद्योगात उतरलंच पाहिजे.
उतरलं पाहिजे,
राईट राईट, त्याशिवाय कसं चालेल आहे ना?
कसं चालेल, बरोबर ना?
बरोबर. आणि म्हणून दादांना नक्की सपोर्ट करा मित्रांनो.
आणि हां,
आणि हे बघा, दादांचा हा नंबर आहे, तर आपणच आपल्या माणसांना पुढे घेऊन जायला पाहिजे.
हो, पुढे गेलं जायचं आहे. आणि महिलांसाठी 10% डिस्काउंट आहे, माताके डिस्काउंट आहे महिलांसाठी.
राईट. महिलांसाठी 10% डिस्काउंट. वा, खूप सुंदर.
आणि हा जो हे आहे तर ह्याच्यातून जे काही मिळेल ते अनाथ मुलांना जे आहेत त्याच्यासाठी 10% जातो.
हा, अरे वा वा. तर या दादांचा ना एक जो एक नॉबल कॉज आहे, खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे.
हां हां,
म्हणजे चॅरिटीही करतात ते, ज्यातून यातून जे मिळेल ते.
मिळते. हां हां, पण प्रॉपर्टीसाठी करत नाही मी.
वा, म्हणजे प्रॉफिटसाठी नाही करत आहे, एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन सारखं
रिटायरमेंट आहे, घरी बसण्यापेक्षा थोडे आपले काय एंगेज करण्यासाठी.
काहीतरी एंगेज करण्यासाठी. राईट राईट. आणि हे कोणकोणते अगरबत्ती थोडक्यात सांगा मला.
ह्याचं चंदन आहे, त्याच्यानंतर मयूर आहे, रेड फिदर आहे, द्वारका आहे, हे नंतर तुमचे कस्तुरी आहे.
हा, अच्छा अच्छा अच्छा
असे सगळे ह्याचे प्रकार आहेत. लक्षात घ्या, धुपामध्ये चंदन आहे, गुलाब आहे, यानंतर याच्यामध्ये भक्ती आहे, अंबर आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा, अच्छा, बरोबर. बऱ्याच व्हरायटी. आणि हे कसे सांब्राणी कप?
हा हा ह्याचा धूप आहे. हे धूप अतिशय चांगला आहे.
अच्छा
हा धूप
अच्छा अच्छा, वा. विविध प्रकारचे सगळ्या घरगुती आहे.
विविध प्रकारचे सगळे हे आहेत.
आणि यामध्ये सर्वात छान गोष्ट ही असते की केमिकल नसतं ना, केमिकल लेस असतं.
केमिकल नसतं, काही नाही.
राईट,
हे बघा, ही गोबर पासून गाईच्या ह्याच्यापासून बनवलेलं आहे, पावडर पासून बनवलं.
गाईच्या शेणापासून. राईट राईट, कावडंग पासून. आणि काजूचा काय भाव चाललो आता?
आता ते सोललेले 200 आणि हे 180.
हा, 180. गाईचे बेसनचे लाडू ना, कसे?
50.
पावती तर हे माझ्याकडं.
8 नग, 8 नग आहे, 60 रुपये. ज्वेलरी आहे बघा. काही काय प्राइस आहे यांची?
100.
100 रुपये. हे बघा, आहो लिहिलेलं आहे.
100 वाली आहे, 150 वाली आहे.
हा, 150 वाली आहे.
मोत्यांचे कानातले आहेत.
हा, मोत्यांचे कानातले पण आहे बघा ना, तिची साडी पण आहे आणि इथे झुमके पण आहे.
मोत्यांची साडी पण आहे नथीची. घेता ना ताई?
कर्ण फुल आहे बघा, कर्ण फुल आहे. आणि याची काय किंमत आहे?
450.
450, 450 आहे बघा. आणि इकडे पण बघूया आपण कोणकोणत्या प्रकारचे लोणचे आहे. आणि हे पण आपल्या गावचेच दिसतात. हा, वेंगुर्ल्याचे.
आंब्याचा हा गोडा, या आंब्याचा गरम मसाल्याचा मुरांबो हा, करवंद असा.
आंब्याचा हा, या आंब्याचा मुगांबा, करवंदा सुद्धा असा.
हे आंब्याचं लाल वाल आपलं रेग्युलर, त्या हिरव्या खारातल्या आंब्यासारखे असा, ते मिरच्या असत, ते मिक्स असा.
अच्छा, भारतला आंब्याचा या मिक्स.
हा, त्या मरलेली मिरच्या, या मिरशांगेचा गरम मसाल्याचा, या मिक्स गरम मसाल्याचा, या गोड लिंबू,
हा हा हा,
ही गोड कैरी आहे, या लिंबाचा आंबट तिखट, या आवळ्याचा, या आंब्याचा, या लसूणचा.
लिंबाचा, वा, लसूणचा. आता तोंडात पाणी येऊ लागला. <laughs> आणि या कसला?
होय होय. या लसूणचाच आहे, या कारल्याचा.
या लसूणचा. वा, कारल्याचा सुद्धा लोणचा आहे बघा मित्रांनो, कारल्याचा सुद्धा लोणचा आहे. आणि या दादा आपल्या गावचे आहेत, म्हणजे वेंगुर्ल्याचे आहेत. ओके, वेंगुर्ल्या कोचऱ्यातून इले आहेत. ओके, आणि काय भाव काय आहे याचो अंदाज?
60 आणि 70.
60 आणि 70 रुपये पाव. अच्छा, ही सुरमई असा, हे बघा काय भाव हा?
सुरमई आहे. हे साईज नुसार किंमत असेल.
साईज नुसार भाव हा. अच्छा, आणि हे काय वाकटी?
पाकट आहे.
काय आहे?
हे वागळ आहे, वागळे.
वागळे, वागळे. अच्छा, वाम, वाम.
वाम नाही, वागळा वेगळं, वाम वेगळा.
अच्छा, वागळे. अच्छा, वाम पण अशीच असते ना, लांबट?
ती लांब असते.
हा, लांब असते. जोडी कशी?
ही 100ला आहे.
100ला. आणि हे काय माकला?
हे माकला 50ची पकडे.
माकला आहे बघा, 50ला.
ही बांगुर्ली आहे, शेंगटे आहे, सुरमई आहे, जवला, करंदी, सोडे.
वांगुर्ली, शेंगटे आहे आणि सुरमई आहे आणि सोडे आहे ना? सोड्यांचं काय भाव हा?
150 रुपये पाव आहे.
150 रुपये पाव आहे बघा.
पाव.
150 रुपये पाव थोडा.
आणि बोंबील, बोंबील कसे आहेत
बोंबील 100 रुपये, 200.
बघा? बोंबील सगळीकडे बांगडे लावलेले आहेत बघा. हे बांगडे कसे?
बांगडे 100ला 5.
100ला 5. हे बघा, हे सुकामच्छीचा एक मात्र असं स्टॉल आहे इकडे.
मीटिंग आहे.
आणि हे बघा, हे ताई कणकवलीचे कल्पना मसाले. आणि इकडे पण ना कोकण मेवा आहे बघा इकडे. आणि हे बघा खाजा वगैरे बघा, लोकवेंचं खाजा आहे, 50 रुपये पाकिट ना, 50 रुपये. ताई खायचे तुम्ही? बघवट्याचे. बघा काजूच्या टॉफी आहे आणि 10 रुपयाला एक आहे. हा बघा नकली साप आहे रबडचा. कितने का है? 100, 100 रुपये का. अच्छा, लेझर लाईट आहे. अच्छा, आणि हे किती? अच्छा, 120 आणि 70 रुपयाला. कसा आहे पॅकेट? कसा आहे? 100ला पॅकेट आहे.
आणि हे बरणी 350 रुपये गव्हाची बिस्किट आहे.
गव्हाचे आणि गुळाचे बिस्किट आहेत बघा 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 बघा. मैदा नाही आहे त्यामध्ये, काहीच नाही आहे. हा, या खा करून स्टॉल आहे. आणि कुठे असतं हे तुमचं?
पनवेलला आहे सर आउटलेट, मेन आउटलेट आहे.
पनवेलला आहे का? बघा, पार्टी वगैरेची ऑर्डर सुद्धा घेता ना आपण?
हो हो सर.
अच्छा, मग प्राइस कशी असते? हीच प्राइस असते का 49 रुपीज, 50 रुपये प्लेट?
हो सर, प्राईस तर म्हणजे कोकण मेला वगैरे असेल ना तिथे हीच प्राईस असते, पण पार्टीसाठी वेगळी प्राईस असते.
हा, वेगळे प्राइस.
म्हणजे जसे तुमचे हे आहेत ना त्याच्यावरती डिपेंड.
अच्छा अच्छा, एक एक एकच द्या, एकच.
पानपट्टीच्या गोळ्या आहे, पानपट्टीच्या गोळ्या.
पानपट्टीच्या गोळ्या लहानपणी खायचो ते आता दादांनी आणले. पुन्हा एकदा फ्लॅशबॅक.
हा बघा, हे मी पेज हे आहे माझं.
बघा, बालपणीच्या आठवणीतल्या खाऊ. हे बघा, निंबाच्या, पेपरमिंट, आणि हे आता तुम्ही खैसून आणतास? हे आता खै भेटतात एवढे?
हे आता हा मुंबईतच भेटतं.
मुंबईतच भेटतात ना?
हा, मुंबईत भेटतं.
अजून भेटतात हे?
हा, काय काय ठिकाणी सदा म्हणजे सापडेल.
हा, माका हे जत्रेतच दिसता ऍक्च्युली, बाकी काही दुकानात दिसत नाही.
नाही, सदा म्हणजे सापडेल असा असा म्हणजे एक ठराविकच दुकान असा सदा.
हा
आणि हे लाडू मी गावसून आणतो, हे शंकराचा लाडू गावसून.
हा, लाडू हे आपल्या गावचे आहे आणि तुम्ही खायचे का दादा?
हा, मी ना तळगावचं, तळगाव.
अच्छा अच्छा अच्छा, तळगाव.
हे बघा, तळगाव मालवण.
अच्छा अच्छा, मालवण मालवण.
हा, हे बघा, ह्या इकडे, हे बघा इकडे
देसी गाई घरगुतीचं तूप आहे. हे बघा, या कोणत्या गाईचा आहे या?
देशी गायचं.
देसी गाईचा. हा, गाव दे गाव दे. कसं किलो आहे?
400 रुपये अर्धा.
400 रुपये अर्धा किलो.
आवडत आहे बघा.
हे बघा, कवळ्या फणसाची भाजी, हे खूप छान आहे. हे काहीतरी वेगळं आहे. हे बघा, कवळ्या फणसाची भाजी.
भाजी आहे ना झालेली आहे, उकडून आलेले, फक्त बनवायचे आहे.
हा, म्हणजे हे आपला रेडीमिक्स आहे ना, रेडीमिक्स आहे,
रेडीमिक्स आहे, खाली फ्राय करून बनवायचे.
डायरेक्ट बनवायची. हे बघा, हे काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळालं.
सगळं होऊन आले. हे मँगो बर्फी, प्युअर मँगो बर्फी.
अच्छा, हे बघा, हे पण एक वेगळा आयटम आहे या दादांकडे, मँगो बर्फी, आंबा बर्फी आहे. हे बघा, आणि या कसा आहे या पॅकेट?
आणि फणसाचं पण ज्यूस आहे. हा 150 रुपये.
150 रुपये. अच्छा,
हे फणस हा जॅकफ्रूट आलाय नवीन आता.
हे बघा, हे नवीन काहीतरी पाहायला मिळालं.
हे आता कधी बघितलं नसाल तुम्ही.
हा, हे काय जॅक फ्रूट?
फणसात
अच्छा, हे म्हणजे कसं पाणी टाकायचं, डायरेक्ट प्यायचं.
वन टाइम ड्रिंक असते, पियाचं डायरेक्ट. हां, थंड करून.
अच्छा, आणि एक कशी बाटली?
25 रुपये.
25 रुपये. वा.
हे पण आंब्याचं पण आहे, आपल्या ह्याचं पण आहे, कोकमाचं पण आहे, याच ब्रँडचं आहे.
अच्छा, हे बघा इकडे ना, हे बघा इकडे ना विविध प्रकारचे बघा बाटले आहे. बघा, कोकम फ्रेश बाटली आहे बघा, कोकम आणि
एक आंबा आहे.
कैरी फ्रेश आहे.
हा, ते पण पियाचं आहे.
हा,
ते जिरा जिरा सोडा आवळामध्ये आहे.
जिरा सोडा, हा आवळ्यामध्ये.
आणि हा लिंब आपला, हे जिरा कोकम सरबत आहे.
आणि सर्वांची 25 रुपयाच किंमत. हा, अच्छा, हे मस्त आहे, हे वेगळं आहे काहीतरी, हे जॅक फ्रूटचं वेगळं काहीतरी आलं.
हा, 25 रुपये. वेगळा आयटम आहे.
काय या दादांचा नंबर आहे. हे बघा, या साईडला ना गेम झोन आहे बघा सर्व.
बांगडा फ्राय, मटन मसाला, उजडी मसाला, सुका चिकन, ग्रेव्ही चिकन, कलेजी मसाला, चिकन फ्राय चायनीजमध्ये, जवळा फ्राय, चिकन खिमा, चिकन लॉलीपॉप.
बांगडा फ्राय, मटन मसाला, वजरी मसाला, चिकन 200, 150, कलेजी मसाला, हा हा, चिकन किमा, लॉलीपॉप. आणि थाली कसा? सुका चिकन,
थाली 250 रुपये, 300 रुपये. हा बघा, सागोची वडी 250 रुपये, चिकन थाली 250 रुपये आणि बांगडा थाली 250 रुपये, 300 रुपये आणि मटन थाली 350 रुपये.
सागोती वडी, चिकन थाली 250 रुपये, आणि बांगडा थाळी 300 रुपये. हा, आणि मटन थाली आहे ती 350. आणि सोलकढी दिलाय ना,
इथे कोलंबी मसाला आहे, हो, 250 रुपये. कोलंबी मसाला 250 रुपये आणि खेकडा मसाला 250 रुपये आहे आणि काला वाटाणा व्हेजमध्ये किती 80 रुपये, डब्बा भरून येणार.
वा. आणि खेकडा मसाला, हा, व्हेज मध्ये कोंबडी वडे, कोंबडी वडे, सुरमई आहे, बांगडा आहे आणि पापलेट आहे,
आणि वडे 50 रुपये. सुरमई आहे, बांगडा आहे, पापलेट आहे, कोलंबी आहे.
पापलेट आणि कोलंबी फ्राय आहे. आणि इथे जवळा पाव वगैरे 40 रुपये ना, 40 रुपये.
जवळा पाव, किमा पाव, किती पाव बोला.
अच्छा, इकडे लॉलीपॉप पण आहे हे बघा. आणि इकडे हे मासे आहेत बघा, हे मालवणी हॉटेल आहे, कुडाळचे आहे ते.
अजिबात कंजूसी करायचे तर
आणि एक हॉटेल आहे बघा पहिलं. आणि हा असा जवळा पाव दिला जातो.
तीन ना, तीन किमा पाव.
आपले जुने कलाकार समजा आपल्या कोकण महोत्सवामध्ये जर आले तर ते आपल्या कोकण महोत्सवाचा आनंद कसा घेतील? माझ्या नजरेमध्ये एक चांगला ऍक्टर आहे, ते म्हणजे सनी देओल. बाबूजी, ये कैसी बात कर रही हो तुम? और मैं भी जाऊंगा सानपाड़ा में, क्योंकि मुझे भी हमारे महेश बनकर साहब ने बुलाया है. अगर मैं नहीं जाऊंगा तो खामखा उन लोगों को बुरा लगेगा. और मैं भी जाऊंगा क्योंकि वहां पे तरह तरह के स्टॉल आयोजित किए हैं. मैं भी जाऊंगा, आसमानी झूले में बैठूंगा, चाइनीज मंचूरियन दाबेली खाऊंगा. और क्या कर रहा है तू? अगर बाबूजी अगर आपको आना है तो आ जाओ, वरना कोई बात नहीं, मैं अकेला चला जाऊंगा. यानंतर गेले आपले काही जुने कलाकार असते तर ते सुद्धा आले असते तर कसं, प्राण साहेब माहित आहे सगळ्यांना प्राण शेर खान लगता है नए नए आए हो साहेब, नहीं तो शेर खान का कौन नहीं, हाथ मिला लो साहेब, फिर मत कहना कि माइकल दारू पीकर दंगा करता है. आणि जुने कलाकार अजून म्हणजे ठाकूर संजीव कुमार जर असते तर ते आपल्या भाषेमध्ये कसे बोलायचे? माँ कसम गब्बर ने मेरे हाथ काट दिए, वरना मैं सबसे हाथ मिलाकर जरूर जाता. गब्बर चले जाओ यहाँ से. और मैं आपसे एक बात कहना चाहूंगा, यहाँ पे जो कोकण महोत्सव आयोजित किया है, मैं भी आऊंगा और मेरे रामू काका को भी लेके आऊंगा. तर या ठिकाणी हा
हे बघा, या दादांना पुन्हा बक्षीस आलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आहे ना बक्षीस जे असते ही पोच पावती आहे.
शिवसेना शाखा क्रमांक 76 यांच्या वतीनं पुन्हा आम्हाला या ठिकाणी एक छोटस बक्षीस आलेलं, म्हणजे आशीर्वाद आलेला आहे. तो आशीर्वाद मी या ठिकाणी स्वीकार केलेला आहे. लाडके सचिव यांच्याकडून रोख 501 रुपयाचं या ठिकाणी पारितोषिक मला आलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज पुन्हा आपल्या संविधान सादर करेल. मला प्रत्येक वेळेस विचारतात तो, आता तो आपला नरूचा पिल्लू, ते वरच्या बंगल्यावर आले होते आणि इंग्रजी बोलत होते. याला काय कळतो? हा मला माहिती आहे, याला काहीच कळत नाहीये. अहो मला काय, माझा जर कोणी शिवसैनिक कार्यकर्ता रस्त्यावर काय करत असेल ना दिसेल, त्याला बिनधास्त चोपा, हा माझा आदेश आहे. एवढंच म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादा कोंडके, निळू फुले आणि दादा कोंडके चुकून एका किटी पार्टीमध्ये गेले. दादा कोंडके आणि निळू फुले आपसामध्ये काय संवाद करतात? सर्वात प्रथम दादा कोंडके निळू फुलेला बोलतो, निळू भाऊ, निळू भाऊ, त्या मायला त्या बाईच्या कानामध्ये झुमके ना झुमके कुणी दिले माहिती? कुणी? मी दिले मी. या बाईच्या अंगावर करकरी साडी ती कोणी दिली माहिती? मी दिली मी. हे ऐकून निळू फुले हळू दादांना म्हणतात, अरे दादा, त्या बाईच्या कानातले झुमकं तू दिले बरोबर आहे, त्या बाईच्या अंगावर ते करकरी साडी दिली बरोबर आहे, पण दादा तुला हे माहिती का त्या बाईच्या हातामध्ये मूल आहे ते कुणाचं? म्हणजे काही विनोद असे पण सुद्धा असतात. न श्वास घेता 41 फिल्म ऍक्टरचे आवाज मी त्या ठिकाणी दर्ज करणार आहे. तर मी ते आवाज आपल्या सेवेसाठी सादर करणार आहे. बाबूजी, ये कैसी बात कर रहे हो तुम? और जान से मार डालूंगा उसे. हमें तो अपने ने लूटा, क्या तुम्हें कहा था मेरी किस्ती. ए साला, अरे कितनी बार कहा था यार तुमसे. साला बौखला गया पक साला भारत. वाह, अरे यार कैसी बात कर रहे हो यार दामोदर भाई, माँ कसम मैं 15 मिनट तक अपने सांस को देखो बेटे, एक बात मैं आपको बता दूं, लो चेरी, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ यार. बाबू भैया मेरा क्या है, मैं तो अक्षय कुमार हूँ, हमारे खानदान के. चलिए तुम मुझे भूल जाओ ना सकता. बड़ी कमाल कर दे वहाँ बड़ी राठौर साहब, अच्छा लगता है. <laughs> ए दो चली तरह. अरे देवी सजन आइए खेलते हैं, कौन बनेगा? अबे जाले को आग कहते, बोझे को राग कहते. अरे मैं तुम्हें अच्छी तरह जानता हूँ, गब्बर ने मेरे हाथ काट दिया वरना माँ कसम मैं सब. राधा हम तुम्हें जानते हैं और बड़ी कमाल करते हो राजेश्वर. ना मुन्ना ना, ये कैसी बात कर रहे हो भाई, कमाल करते हो. सारा शहर मुझे लॉयन के नाम से जानता है. Very smart boy. बाबू मशाई, अरे पुष्पा, अरे I hate रे. अरे देखो भैया, अरे कोई भी आता है मंदिर का घंटा बजाकर चला जाता है. अबे पागल थोड़ी हूँ. शेर खान लगता है नए नए आए हो साहब, नहीं तो शेर खान को कौन नहीं जानता. ओए भाई मैं तुम्हें अच्छी तरह जानता हूँ. अरे ओ सांबा, बहुत ही आ रहा अरे होली कब है, कब है होली? आठो. अरे देखो मेरा बीजू आएगा और आपसे बदला जरूर लेगा. अरे कैसी बात कर रहे हो तुम? ए लावले भाई, टाळ्यांचा आवाज येत नाही.
अगर एक ग्लास किसी का तोड़ने से गुस्सा कम हो सकता है तो मैं 10 ग्लास तोड़ता हूँ. दिलों में बेताबियां लेके चले हो तो जिंदा हो तुम. अला, अरे क्या कर रहा है यार, अला उतरी, अरे क्या कर रहा है, क्या कर रहा है? प्रकाश राज. अरे सिंघम, तू लाया ना तो बुलाएगा, चीटिंग करता तो चीटिंग चीटिंग करता है तो. ऋतिक रोशन, अला नहीं नहीं, बहुत बड़ा साइंटिस्ट और तारों में लोगों से बातें करते हैं. ये सर्किट, अरे पहले साई बाबा फिर संजू बाबा, समझा क्या? अवश्य क्या सोचा बशा तो अनासर करो यहाँ नहीं है, पारो पोला चले गए. देखो मेरा साहब, मेरा बेटा बेकसूर है. जय हो राधा माधव. हाँ, मेरे जीवन साथी सपना तुम अच्छे तरह जानते हो मैं तुमसे कितना प्यार करता हूँ. ए भाई, काय लावलं तरी काय? नरेंद्र मोदी आले तो कट करा. आजा आजा, आएगा आता नरेंद्र मोदी. मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, मैंने आपसे कहा था, मैंने आपसे कहा था अच्छे दिन लावण लाए गया. हा, तर या ठिकाणी दुसरा आवाज बोला रामदास. आज या ठिकाणी मला बोलायचं आहे एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरे, या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरात त्याची आई, त्याची बायको, त्याची बहीण, त्याचा मुलगा हाच विचार करतायत, आमचा मुलगा कुठे गेला? त्या आया बहिणींना मला एकच सांगायचं, तुमचा मुलगा कुठे नाही, तो सानपाडा कोकण महोत्सवाला आलेला आहे. प्रत्येक वेळेस आपण म्हणतो हे मुंबई आपले आपलेच आहे हो. माझा आवाज कानावर हे पडतो आणि कानाखाली हे पडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शरद पवार साहेब, उद्धव साहेबांचं शिकतो मी, त्यांचा चालू आहे प्रॅक्टिस चालू आहे. शरद पवार साहेब, अजित साहेब, आदित्य साहेब आणि उद्धव साहेब शिकतो मी आता, प्रॅक्टिस चालू आहे. हा, प्रॅक्टिस चालू असते ना. तर या ठिकाणी हा अजित शरद पवार साहेब, प्रत्येक वर्षांनी मला एका ठिकाणी बोलायचं आहे. जरी काँग्रेस माझ्यापासून गेलं तरी काँग्रेसचं चिन्ह कोणी हटवू शकले नाही, हा माझा समज आहे. Thank you, धन्यवाद. अजित पवार त्यांचा थोडंसं प्रॅक्टिस चालू तरी पण काढतो. मला सांगायचं एवढंच आहे, आता लोक म्हणतात धरणामध्ये पाणी नाही, त्याला मी तरी काय करणार? पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, माझी काँग्रेस आहे आणि माझ्या काकाची सुद्धा काँग्रेस आहे. चला तर एवढं म्हणून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
आमच्या प्रशांत सच खरंच एक खूप त्याला एक वरूनच वरदान आहे, त्याला गॉड गिफ्ट आहे ही.
बघा, इकडे लहान मुलांच्या पण खेळणे आहेत. बंजी जम्पिंग आहे.
आणि इथे बघा लहान मुलांसाठी बरंच काही आहे आणि मोठ्यांसाठी सुद्धा आहे बघा. हे पुन्हा जायंट व्हील आहे, वॉटर किट बोट आहे, बऱ्याच गोष्टी. आणि इथे बघा ही मिनी ट्रेन सुद्धा आहे. हे बघा बेळगावचा कुंदा आहे ना, बेळगावचा कुंदा. आणि हा कसा दादा?
120ला पाव.
120ला पाव आहे. आणि हे आपले कंदी पेढे, कंदी पेढे, साताऱ्याचे कंदी पेढे.
हे कंदी पेढा, फेमस कंदी पेढा.
हे कसे?
120.
120, 120ला पाव आहे दोन्ही पण. या दादा एंट्री घेतात ना, हे दादांचं पहिलं स्टॉल आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.